नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत पूर्वीच्या आणि नियोजित पुनर्रचना केलेल्या अशा दोन्ही प्रकारच्या जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला मोठे मताधिक्य मिळाल्याने कौलापूर आणि भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक असणाऱ्या संभाव्य भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवण्यास मोठं बळ मिळालंय. विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या मताधिक्याचा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघाचा पूर्वीच्या व नियोजित पुनर्रचना केलेल्या मतदारसंघाप्रमाणे विचार करावयाचा झाल्यास मिरज तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठे मताधिक्य मिळाले. त्यामुळे आगामी काळात जर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यास तर विधानसभा निवडणूक निकालाच्या यशस्वी लाटे लाटेवर स्वार होण्यास काही वर्षापासून इच्छुक असलेल्या उमेदवारांमध्ये भाजपची उमेदवारी मिळवण्यात मोठी स्पर्धा असणार आहे हे निश्चित. मिरज तालुक्याच्या उत्तर भागात दोन महत्त्वाचे जिल्हा परिषद मतदारसंघ असणाऱ्या कौलापूर आणि भोसे जिल्हा परिषद मतदारसंघात गतवेळी भारतीय जनता पक्षाने अर्थात पप्पू डोंगरे यांनी कौलापूर मतदारसंघातून बाजी मारली होती, तर भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातून आणि पंचायत समिती गणातून त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये असणाऱ्या मंडळींनी बाजी मारली होती. मात्र आता जिल्हा परिषद पंचायत समितीची मुदत संपून काही वर्ष लोटली आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना काही वर्ष झाली असली तरी त्यानंतर पुलाखालून बरेच पाणी वाहून गेलंय. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षासोबत कोण कोण असतील हे जवळपास स्पष्ट झालंय. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यास तर त्यामध्ये भाजपकडून इच्छुकांची संख्या मोठी असणार आहे. कौलापूर जिल्हा मतदारसंघातून कानडवाडी गावचे नेते अनिल शेगुनसे हे भारतीय जनता पक्षातर्फे इच्छुक आहेत, तर कौलापूर मतदारसंघात आरक्षण पडले तर भोसे जिल्हा परिषद संघातून लढण्याची त्यांची तयारी आहे. शिवाय भोसे जिल्हा परिषद मतदारसंघाची पुनर्रचना गृहीत धरून माजी पंचायत समिती सदस्य अरुण पाटील यांनीही गेली काही वर्ष जिल्हा परिषदेसाठी तयारी चालवली आहे. त्यामुळे आता लहान गावांची एकी करून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका झाल्यास तर त्या जागा पदरात पाडून घेण्याचा लहान गावांचा प्रयत्न असणार आहे. अर्थात या निवडणुका झाल्या तरच गोष्टी आहेत, त्यासाठी येणाऱ्या दिवसांमध्ये वाट पाहावी लागेल.